नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha news channel. परंतु आजचा जो काही आपला व्हिडिओ आहे तो आहे अहिल्यानगरमध्ये पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, त्याच्यावरतीच असणारा हा खास व्हिडिओ. नेमकी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये गोंधळ उडाला, वाद झाले, कोचला लाथा मारण्यात आल्या. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा अहिल्यानगर या ठिकाणी पार पडल्या. कुस्ती स्पर्धा पार पडत असताना एक सुरुवातीचे तीन दिवस एकदम व्यवस्थित पद्धतशीरपणे कुस्त्या होत होत्या, परंतु ज्यावेळेस सेमीफायनलची कुस्तीला सुरुवात झाली, शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ असा ज्यावेळेस सामना रंगला आणि त्या सामन्यामध्ये आपण पाहिलं असेल की शिवराज राक्षे याचा पराभव झाला आणि पृथ्वीराज मोहोळ हा त्या सेमीफायनलला विजयी झाला. परंतु त्या गोष्टी झाल्या. ॲक्च्युली माती विभाग आणि गादी विभाग म्हणजे आपण ज्याला मॅट म्हणतो, या दोन विभागामध्ये खरं तर कुस्ती स्पर्धा होते. काही मल्ल असतात की जे माती विभागामध्ये आपलं सर्वस्व आजमावण्याचा प्रयत्न करत असतात, काही मल्ल असतात की जे मॅटवरती आपलं सर्वस्व आजमावण्याचा प्रयत्न करत असतात. आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लाल मातीमध्येच कुस्ती व्हायची आणि लाल मातीमध्ये कुस्ती चितपट व्हायची. परंतु कुठंतरी काळानुरूप गोष्टी बदलत गेल्या, विज्ञानाबरोबर आपणही बदलत गेलो आणि बदलणाऱ्या युगाबरोबर मातीला जोड म्हणून मॅटचा जन्म झाला आणि या मॅटवरती राजकारण खेळू लागलं. मी पहा, पृथ्वीराज मोहोळ याच्याबद्दल माझी तीळमात्रही शंका नाही. तो बिचारा आज महाराष्ट्र केसरी झाला. बाप खेळ त्या मुलामध्ये आहे, तेवढी क्वालिटी, तेवढी कॅपेबिलिटी त्याच्यामध्ये आहे, म्हणून आज तो महाराष्ट्र केसरी झाला. त्यात तीळ मात्र शंका नाही. यामध्ये पृथ्वीराज मोहोळ सारख्या एका पैलवानाची कुठल्याही प्रकारची काहीच चूक नाही आणि त्या पैलवानाला आपण बदनाम करणं मला वाटतं की या महाराष्ट्रातल्या लोकांनी थांबवलं पाहिजे. परंतु हा ह्या गोष्टी होत असताना निश्चितपणे शिवराज राक्षेचा सुद्धा गेम झाला, गेम ठरवून केला की गेम झाला, त्या कोचकडून नकळत झालेली चूक म्हणावी किंवा त्या कोचकडून ठरवून झालेली चूक म्हणावी, असे अनेक तर्कवितर्क सध्या या महाराष्ट्रामध्ये लावले जातात. परंतु जे घडलं ते शंभर टक्के चुकीचंच घडलं. मी काय सांगतोय, पृथ्वीराज मोहोळ या पैलवानाला आपण थोड्या वेळ साईडला ठेवू. पुन्हा एकदा सांगतोय की पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झाला, त्याच्यात ते गट्स होते, त्याच्यात ती क्वालिटी होती, त्याचा खेळ सुद्धा अप्रतिम आहे, त्याला तोड नाही. मी काय सांगतोय म्हणजे एवढं वजन, एवढी चपळाई आणि त्याची खेळण्याची जी अनोखी पद्धत, म्हणजे महाराष्ट्र केसरी होणं हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. म्हणून पृथ्वीराज मोहोळचं मी SANVAD Maharastracha वतीनं खूप खूप कौतुक करतो. पृथ्वीराजला मी धन्यवाद देतो. पृथ्वीराज मोहोळनी ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचं नाव पुढे घेऊन जावं. या गोष्टी होत असताना आपण येतोय शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावरती. शिवराज राक्षे ज्यावेळेस पराभूत झाला, ॲक्च्युली शिवराज राक्षेला पराभूत केलं गेलं कारण हाच इश्यू आहे मॅट विभागावरती की पॉईंटचा खेळ येतो. ज्यावेळेस आपण क्रिकेटचे सामने पाहत असतो, दोन गोष्टी आहेत. महाराष्ट्र केसरीचा सामना हा किरकोळ नाही आहे, परंतु मग ह्या गोष्टी का होतात? महाराष्ट्र केसरी स्पर्धेला तुम्ही एवढं छोटंसं किंवा कमी का लेखता, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण ज्या पद्धतीने क्रिकेटला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अंपायर निर्णय देतो आणि त्याच्यानंतर आउट आहे की नाही हे पुन्हा पुन्हा रिप्लेस केल्यानंतर ते डिसिजन घेतलं जातं. जर खरंच आउट असेल तर. मग महाराष्ट्र केसरीच्या बाबतीत त्या गोष्टी का झाल्या नाहीत? या कोचच्या एका चुकीमुळं, या कोचच्या नालायकपणामुळं आज शिवराज राक्षेसारखा एक महान मल्ल ट्रिपल महाराष्ट्र केसरी पदावरून हुकला. फक्त तेच नाही तर शिवराज राक्षेसारखा मल्ल आज महाराष्ट्रामध्ये डी वाय एस पी म्हणजे पोलीस उपअधीक्षक या पदावरून सुद्धा हुकला. याला जबाबदार फक्त आणि फक्त तो भिकारचोट कोच आहे, यातील मात्र शंका नाही. आणि पुन्हा एकदा कुस्तीगीर परिषदेने या महेंद्र गायकवाड आणि पैलवान शिवराज राक्षेवरती तीन वर्षाची बंदी आणली. अरे काय चुतेगिरी, तुम्ही कोण त्यांच्यावरती बंदी आणणार आहे? ह्या सर्व गोष्टी महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या चालू आहेत या चुकीच्या घडतात. हे राजकारण कुठंतरी थांबलं पाहिजे. हे राजकारणामुळं खरं तर या कुस्ती क्षेत्राला गालबोट लागतं. मी तर म्हणतो महाराष्ट्रातल्या कुठलाच राजकारणी या कुस्ती स्पर्धेसाठी बोलवू नका आणि त्यांना त्या ठिकाणी थाराही देऊ नका. आणि या महाराष्ट्र केसरीची स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये मॅटवरती कृपयाही ठेवू नका. ती स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये लाल मातीमध्येच व्हावी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या दैवतानं साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला जी शिकवण दिली की बाबांनो लाल मातीमध्येच आपले मल्ल कुस्ती खेळायचे. एक चार तास चालू द्या, पाच तास चालू द्या, पाच तासानंतर तर कुस्ती चितपट होईल ना, हो द्या. पॉईंट नाही हो, कोणी म्हणायलाच नको की या मल्लावरती अन्याय झाला. मग महाराष्ट्रातले असे कित्येक मल्ल आहेत की ज्यांच्यावरती अन्याय झाले. मग पॅरा ऑलिम्पिकपर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास असेल, म्हणजे एका गावखेड्यापासून सुरू झालेला प्रवास महाराष्ट्र केसरी हिंद केसरीपर्यंत जाऊन थांबतो. अठरा अठरा वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष स्ट्रगल या मल्लांना करावं लागतं. आणि मग त्याच्यातून सक्सेस मिळणारे मल्ल किती, बाकीच्या मल्लांचं काय होतं. ॲक्च्युली महाराष्ट्र शासनानं या पैलवानांसाठी मंथली पाच ते दहा हजार रुपये महिना चालू केला पाहिजे. कॉलेजमधून जे नॅशनल लेवलला खेळतात, कॉलेजमधून जे मल्ल स्वतःचं नाव लौकिक करतात, असे मल्ल तुम्ही निवडा की बाबा ज्यांना तुम्ही प्रोत्साहित करा, त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या, त्यांच्यावरती तुम्ही खर्च करा.
त्यांना तुम्ही डेव्हलप करा. कारण अशा ग्रामीण भागामध्ये असे कित्येक मुलं आहेत की ज्यांच्यामध्ये क्वालिटी आहे, ज्यांच्यामध्ये गट्स आहेत, परंतु त्यांना पुढे जायला संधी मिळत नाहीये. ती संधी या शासनानं उपलब्ध करून दिली पाहिजे. अदानी अंबानीसारख्या या उद्योजकांचे तुम्ही हजारो कोटींचे कर्ज माफ करता. या पैलवानांच्या वरती ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस तुम्ही पाठीमागं असे हात टांगून बसता. ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची विनंती आहे. कुस्तीगीर परिषदेला सुद्धा माझं एक सांगणं आहे की बाबांनो, येणाऱ्या काळामध्ये हा मॅट विभाग बंद करा. मान्य आहे, ज्याला मॅटवरती खेळायचंय त्याला खेळू द्या, परंतु फायनल कुस्ती ही मॅटवरती नाही तर मातीतच झाली पाहिजे. ॲक्च्युली महाराष्ट्र केसरी स्पर्धा ह्या मातीतच व्हायला हव्या. मला या गोष्टी निश्चितपणे मान्य आहेत की कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण वरच्या लेवलला जातो, आंतरराष्ट्रीय लेवलला खेळतो, ऑलिम्पिकला खेळतो, तर या ठिकाणी आपल्याला मॅटवरतीच खेळावं लागतं, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये खेळत असताना, महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत असताना इथून पुढल्या कालावधीमध्ये ती स्पर्धा ही माती विभागातच व्हावी. त्याचं कारण असं की माती विभागामध्ये कुठल्या प्रकारचा फ्रॉड होणे हा विषय नाही. कुस्ती ही चितपटच व्हायला हवी, तर आणि तरच मजा आहे, तर आणि तरच त्या चांदीच्या गदेला तिचा अभिमान आणि तिचा स्वाभिमान त्या पैलवानाच्या खांद्यावरती मिरवताना आणि या महाराष्ट्राच्या जनतेला याच देही याच डोळा पाहताना अभिमान वाटला पाहिजे. म्हणून म्हणतो की या महाराष्ट्रामधले भरणारी महाराष्ट्र केसरीची जी स्पर्धा आहे ती स्पर्धा लाल मातीमध्येच व्हायला हवी. कित्येक पैलवानांचं करिअर बर्बाद झालं. अरे चंद्रहार पाटील सारखा मल्ल जो डबल महाराष्ट्र केसरी झाला, त्या मल्लाच्या बाबतीत सुद्धा तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होत असताना अन्याय झाला, त्यावरती कोणी वाचा फोडली नाही. आज शिवराज राक्षेवरती तीच वेळ, म्हणजे त्यावेळेस चंद्रहार पाटील ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाली असती, त्यांची डीवायएस पी त्यांना पोस्टही मिळाली असती, परंतु त्यांच्या बाबतीतही ते काळी अन्याय झाला. म्हणजे त्या गोष्टीला काय फार काळ झालेला अशातला भाग नाही. एक आठ नऊ वर्षाचा काळ लोटला गेला आणि आज पुन्हा शिवराज राक्षेंच्या बाबतीत ती गोष्ट झाली, महेंद्र गायकवाडांच्या बाबतीत ती गोष्ट झाली. ह्या गोष्टी होणं कितपत योग्य आहे ते तुम्हीच ठरवा. तुमचं सामान्य लोकांचं की ह्या व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या संवाद महाराष्ट्राच्या फॅमिलीचं नेमकी काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे की माती विभाग की मॅट विभाग, तुम्हाला काय वाटतं? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांचा वारसा हा पुढं घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे असं मला तरी वाटतं. आणि म्हणून मी म्हणतो की लाल मातीमध्ये कुस्ती ठेवा, जुनं ते सोनं.